नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जय शिवराय, जय महाराष्ट्र सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. चहा घ्यायला या, चहा पितोय मी. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चहा झाला का? कमेंट्स करा, चहा झाला का? स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक होतो. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कमेंट्स करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा लाईकला. चॅनलवर कोण कोण नवीन नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओज बघताय तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं अजून आणि लाईक पण केलेलं नाही काही जणांनी. तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. सगळ्यात पहिला कमेंट्स केल्याशिवाय मला पण काय बोलता येत नाही, तर कमेंट्स करा.
कुठल्या कुठल्या गावचे तुम्ही प्लीज कमेंट्स करून सांगा. चहा घ्यायला, चहा प्यायला. तर तब्येत माझी पण बिघडली जरा, कणकण आले, त्यामुळे मला लाईव्हला काल यायला जमलं नाही आणि दुपारी पण लाईव्हला नाही आलो. तब्येत जरा पूर्ण बिघडली माझी, म्हणून मी लाईव्हला आलो नाही. तर कमेंट्स करा. आता कमेंट्स कोणच केलं नाही. कमेंट्स करा, स्क्रीनवर डबल टॅप करा. चहा प्यायला या. चहा झाला का सगळ्यांचा? चहा अजून नाही गरम. कमेंट्स करा. कमेंट्स तुम्ही केला नाही का, त्यामुळे कमेंट्स करा. कमेंट्स केल्याशिवाय मला पण काही बोलता येत नाही, तर कमेंट्स करा. कमेंट्स करा परत एकदा सगळ्यांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुठल्या कुठल्या गावचं प्लीज कमेंट्स करून सांगा. चॅनलवर कोण कोण नवीन, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पहिला करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण लाईक करा, कमेंट्स करा पहिला. प्लीज कमेंट्स करा. कमेंट्स काहीच नाही, कमेंट्स करा आणि लाईव्हला पण लाईक करा. काल एक दिवस गॅप पडला तर व्ह्यूज पूर्ण डाऊन आहेत. डाऊन म्हणजे काहीच नाही, तब्येतच बरोबर नव्हती त्यामुळे मी पण काय लाईव्हला आलोच नाही. झोपून टाकलेलं काल दिवसभर. 2च मिनिटं मी आता लाईव्हला ऑफ जाणार आहे. 2च मिनिटं लाईव्हला आहे, तर सगळ्यांनी कमेंट्स करा. चहा प्यायले सगळेजण? तर भानुदास दादा, चहा झाला का तुमचा? नमस्कार तुम्हाला. पहिल्यांदा लाईव्हला आलाय का? नमस्कार तुम्हाला, जय शिवराय. लोंढे. तर चहा प्यायला लागलोय अजून. तुमचा चहा झाला का दादा? भानुदास दादा, चहा झाला का तुमचा?
ए शिवा.
हम्म. पलीकडे खोल.
भाजी ग आंबड्याच करतो म्हटली ती.
हम्म.
म्हणता तिथं ठेवू का
तुमचा चहा झाला का दादा? हा, ठेवा ठेवा.
ते आशीर्वाद दिलती मला. मग ते जरा केलो आणि सोडून आणून दिलं. ते दिवस जरा केलो नाही म्हटले.
हा हा.
ते काय ग?
काय माहिती, लाईट नाही.
हा, मोबाईलच कसं काय हे लावलेस ते? ते काय आहे मग?
स्टँड आहे होते.
हा हा.
तर नमस्कार दादा, thank you पहिल्यांदा लाईव्हला आल्याबद्दल. चहा झाला का? मी 2 दिवस झाला आलो नाही लाईव्हला, कारण माझी पण तब्येत बिघडलेली. तर तोपर्यंत काय लयच व्ह्यूज डाऊन झाला. अतुल कदम. तर अतुल दादा नमस्कार, जय शिवराय तुम्हाला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय मराठा. तर खरंच दादा, जय शिवराय तुम्हाला, जय महाराष्ट्र सगळ्यांना. चहा झाला का तुमचा? तर thank you Atul दादा लाईक केल्याबद्दल. खरंच खूप खूप आभार आहे. कुठल्या गावचं आहे तुम्ही दोघं पण? भानुदास दादा आणि अतुल दादा, कुठल्या गावचं आहे तुम्ही? चहा झाला का अतुल दादा तुमचा? चहा घ्यायला या सगळे. मी एक छत्रपती संभाजीनगर. तर संभाजीनगर कुठं आलं दादा?
मित्रांनो, नमस्कार. तुम्हाला
भानुदास दादा, संभाजीनगर काय ते तुम्ही कुठल्या गावचं आहे भानुदास दादा? कुठून बोलता आहे तुम्ही? तर भानुदास दादा, मी कोल्हापूरचे आहे. कोल्हापूर जयसिंगपूरचे आहे मी. तर तुम्ही कुठल्या गावचे आहे कमेंट्स करून सांगा. जर थांब की प्रिशा, आलीस काय आणि कोण सोडलं तुला? तर ही माझी मुलगी आहे. सब केला आणि लाईव्ह पण डन केलं. तर अतुल दादा, खरंच खरंच लय आभार आहे तुमचे. Thank you माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. नमस्कार तुम्हाला. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजी. हो हो दादा, खरंच आहे ते औरंगाबाद. मी कोल्हापूरचे आहे अतुल दादा. माझी पण तब्येत बिघडली होती, त्यामुळे मी 2 दिवस लाईव्हला नाही आलो. 2 दिवस म्हणजे कालचा एकच दिवस गेला. तोपर्यंत मी पुणे जिल्ह्यातून बोलत आहे. ओके. तर अतुल दादा, thank you like done केल्याबद्दल. आणि मी दररोज एक एक दुपारी 1 ते 1:30 वाजेपर्यंत कधी पण लाईव्हला असतोय आणि संध्याकाळी 6 ते 6:30 या दरम्यान कधी पण लाईव्हला असतोय. तर तुम्ही प्लीज दोघं पण या आणि मला पण सपोर्ट करा. भानुदास दादा आणि अतुल दादा दोघं पण लाईव्हला येत जावा. खूप छान बोलताय तुम्ही.
आत्ता खरं शिवरायांचे मावळे शोभतात. चांगलं बोलला. महालक्ष्मी तर होय, कोल्हापूर महालक्ष्मी. मी जयसिंगपूरचे आहे.
कपडे बदलाले, कपडे बदलाले.
तू मराठा आहे का, सहज विचारलं. आम्ही जैन आहे, जैनाचे आहे मी. पण मी मी दोनदा कोल्हापूरला येऊन गेलो, ज्योतिबाला पण आलो होतो. तर होय, ज्योतिबा म्हणजे इथून कोल्हापूर एक 25-30 किलोमीटरवर आहे. म्हणजे जयसिंगपूर मधनं कोल्हापूर 25-30 किलोमीटरवर आहे. मी अजून पुणे, औरंगाबाद काय बघितलं नाही. अजून तर काय बघायचं झालं नाही आम्हाला. आम्हाला कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर पडायलाच अजून झालं नाही. तर आलो पुण्याला कधी तर भानुदास दादा नक्की येऊन जातो.
बघ की तुला आई तुला पण बघतंय की रे?
आणि अतुल दादा
मला पण बघतंय.
कुठलं गाव म्हटलं तुम्ही?
तुला पण बघतंय. तुझा तुला आणि मला बघते की.
औरंगाबाद. तर तिथं पण
तुझा
कोण तर आमचा मामा का काय तर आहे तिथं.
मला ते दे.
असं लई लांबनं मला पण असं ऐकायला फक्त माहिती आहे औरंगाबादमध्ये.
मी लगेच देऊन तुझे नाही, तू लगेच दे नाही.
तर अतुल दादा, भानुदास दादा, घरचे सगळे कसे आहेत तुमच्या?
लगेच देणार नाही तू.
बरे आहेत ना?
देतोय ग, देतोय पिशा दे.
जयसिंगपूरला परवा आहेत का?
दे पिशा. नाही घालत. नाही घेऊन जात आम्ही.
जयसिंगपूरला
मी नाही घेऊन जात.
पवार आहेत का? जयसिंगपूरला पवार आहेत का? तर आहेत, भरपूर आहेत जयसिंगपूरला पवार. आम्ही कसं असं त्या भागाला मळ्यात राहायला, त्यामुळे मला पण काही एवढं माहित नाही. लग्न होऊन झालं आता 4-5 वर्ष, पण तरी सुद्धा मला काही एवढं माहित नाही. पण ऐकून असं माहित आहे, पाटील, पवार असं आहेत, भरपूर लोक आहेत तिथं राहायला.
मी गाला वाटते बघतो हे म्हणतो मला.
मला फिरायची खूप आवड आहे.
मी तर तुला जातो दी की नाही.
प्रत्येक वर्षी तुमची ट्रिप असते महाराष्ट्र दर्शन.
पिशा ठेवून जातो तर दे की ग.
हो का भानुदास दादा, कधी आमच्या पण घरी या.
तू घेऊन गेला तर मी देणार नाही हं?
गोकुळ शिरगाव माहित आहे का? गोकुळ शिरगाव तसं कधी म्हणजे असं ऐकण्यात पण नाही आलं. कुठं आलं दादा गोकुळ शिरगाव? अतुल दादा, कुठं आलं ते गोकुळ शिरगाव?
मम्मी.
हो.
ते घ्यायचं नाही का नाही?
हो, तिकडं बाहेर जा बा.
मग ते
तुझं नाव काय? तर माझं नाव क्षमा, म्हणजे चॅनेलला प्रिशाचं नाव आहे, माझ्या मुलगीचं नाव आहे चॅनेलला. माझं नाव क्षमा बिनीवाले.
काय ते घ्यायचं नाही.
प्रिशा माझ्या मुलगीचं नाव आहे, तिच्याच नावानं चॅनेल उघडले मी.
मम्मी घाल दे.
ते काय घ्यायचं नाही हे सायकल.
नको दे दे.
आपला आहे की देतो.
दे.
आपला आहे.
दे.
जरा देऊ का?
नको.
नको म्हणाले. आपला आहे, देतो, चल चल.
मला बाला नाही.
तुझं नाव काय?
अरे ते नको म्हणाले आणि दे दे म्हणजे.
हा, जा बा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तर मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतुल दादा काय कोल्हापूर म्हणाले. तुझं नाव काय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये?
आत पोचून आले माझं आत पोचून.
माझं नावच क्षमा बिनीवाले असं माझं नावच आहे, ओरिजिनल नाव आहे माझं. जरा शांत बस की राधे. पोरं एवढी दमवतात अक्षरशः, मला वैताग आलाय या पोरांना. लय दमवतात. आता एक सारखं बडबड चालू आहे बघा. कोण मीठ तर अतुल दादा, भानुदास दादा, 2च मिनिटं. ये धर, जा बाहेर इथून. घेऊन बाहेर जा. अतुल दादा, भानुदास दादा, घरचे सगळे कसे आहेत तुमच्या?
हे काय का कुठे गेला गेला काय
गेला की. चॅनेलवर कोण कोण नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला पण लाईक करा.
ते कुठं आणते ते?
घरचे आमच्या एकदम मस्त आहेत. हो का? असंच मस्त राहा भानुदास दादा. काय काम करता तुम्ही भानुदास दादा?
तर लाईव्हला येत जावा. मला पण एवढं काही माहित नाही युट्यूबचं. तर प्लीज तुम्हाला काय माहीत असेल तर अतुल दादा आणि भानुदास दादा तुम्ही दोघं पण मला सांगू शकता की नेमकं काय बोलायचं, कशा पद्धतीनं असं लोकांसोबत बोलायचं वगैरे सगळं तुम्ही मला सांगा. मला पण काय माहित नाही. तुम्हाला काय माहित असेल तर थोडा माहिती देऊ शकताय. मी पण युट्यूबला नवीनच आहे. किती मुली आहेत तुम्हाला? तर भानुदास दादा, मला एकच मुलगी आहे. ती आता किती चौथं वर्ष लागले तिला. एकच मुलगी आहे मला.
मम्मी चलते.
त्यात आहे बघ हे. एकच मुलगी आहे मला. अजून एक मुलगा आहे, तो जावचा आहे मोठा. तेच दोघ जण आता भांडत होते. आता घालवलं त्यांना बाहेर. ही काय बाहेर जात्या व्हय.
मम्मी.
भानुदास दादा, तुमचं लग्न झालंय का? अतुल दादा, तुमचं पण लग्न झालंय का? तर भानुदास दादा, तुमचं लग्न झालंय का? तुम्हाला मुल म्हणजे आहेत का मुलं बाळ काय? अतुल दादा, तुमचं पण लग्न झालं आहे का? तर इंस्टाग्रामवर पण माझी आयडी आहे, शमा बिनीवाले म्हणून नाव आहे माझं इंस्टाग्रामवर. तर कोण कोण इंस्टाग्रामवर असेल तर इंस्टाग्रामला सुद्धा मला फॉलो करू शकता तुम्ही. इंस्टाग्रामच्या आयडी माझ्या शमा बिनीवाले असं आहे. माझे पण लग्न झाले आहे. आहे एक मुलगी. वाव, लय छान हा. पहिली बेटी धनाची पेटी असत्या. खरंच लक्ष्मीच येत्या घरात आपल्या. तिसरीला आहे आता ती. तर तिसरीला अजून एक म्हणजे एकच मुलगी आहे का तुम्हाला? काय नाव आहे भानुदास दादा मुलगीचं तुमच्या? तर अतुल दादा, तुमचं लग्न झालंय का?
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला पण लाईक करा. मी इन्स्टाला पण आहे आणि फेसबुकला पण आहे. तर मी फेसबुकला नाही, इंस्टाग्रामला आहे. माझी इंस्टाग्रामची ID Shama Shama बिन्नीवाले असं आहे. आणि पुढचं काय तर आकडा आहे, 46 किती तर आहे. आणि माझ्या मिस्टरांचा, माझ्या मुलगीचा आणि माझा DP इंस्टाग्रामला. तर तुम्ही इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकता. मुलगीचं नाव काय? भानुदास दादा, इंस्टाग्रामला आहे का? तर अतुल दादा, मी इंस्टाग्रामला आहे. एकच मुलगी आहे बस. ए खरंच एकच मुलगी, खरंच मुली लय चांगल्या असतात. म्हणतोय मुलांचं तर काय खरं नाही. मला पण एक मुलगी आहे. माझ्या मुलगीचं नाव प्रिशा आहे. तेच मी ह्याला नाव टाकले चॅनेलला. मुलीचे नाव अजून अनुजा आहे. वाव, अनुजा छान नाव आहे अनुजा. भानुदास दादा, खूप छान नाव आहे अनुजा. ID काय आहे? तर अतुल दादा, माझ्या ID Shama Prashant Jain असं माझ्या ID आहे. त्याचं नाव काय तर 46 किती तर आहे पुढं. आमच्या तिघांचा DP आहे. अतुल दादा, आमच्या तिघांचा DP आहे, माझा, माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या मुलगीचा. तर उद्या 1 ते 1:30 दुपारी मी लाईव्हला असते आणि सायंकाळी ह्या टायमात 6 ते 6:30 ह्या टायमात मी कधी कधी पण लाईव्हला येतोय. त्यामुळे तुम्ही पण लाईव्हला येत जा आणि मला पण जरा सहकार्य करा. काय माहिती असेल यूट्यूबबद्दल तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ बनवतोय मी. तर काय आवडल्यास तर लाईक करा, कमेंट्स करा. चेक करतो आणि फॉलो करतो. तर ठीक आहे अतुल दादा, नक्की करा. तर झालं, आता एकच मिनिट राहिलाय, मी लाईव्हला थांबणार आहे. आता मी लाईव्हवरून जातो. आता डायरेक्ट उद्या दुपारी 1 ते 1:30 ह्या दरम्यान कधी पण मी लाईव्ह येतोय. असं नाही की बाबा एक वाजता म्हटलं 1 वाजताच लाईव्हला येतोय, 1:30 वाजता म्हटलं 1:30 वाजताच लाईव्हला येतोय, असं काही नाही. तर 1 ते 1:30 या टायमात मी कधी पण लाईव्हला येतोय. त्यामुळं सगळ्यांनी 1 ते 1:30 ह्या टायमात लाईव्हला या आणि मला पण थोडं सहकार्य करा. काय माहिती असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. इंस्टाग्राम ID का बोल, इंस्टाग्राम ID काय बोलते, ID काय बोलते?
तर अतुल दादा काय म्हणताय मला काही समजलं नाही. अजून एकदा सांगाल का काय म्हटलं ते? मला खरंच काही कळालं नाही. इंस्टाग्राम ID काय बोलते? इंस्टाग्राम ID काय बोलते? तर क्षमा बिनिवाले ही क्षमा प्रशांत जैन असं इंस्टाग्रामच्या IDचं नाव आहे माझं, क्षमा प्रशांत जैन. एकदा सांग की इंस्टाग्राम ID. तर क्षमा प्रशांत जैन अशी इंस्टाग्रामचं ID आहे माझी. तरी पण नाही सापडलं तर फक्त क्षमा आणि 4636, क्षमा 4636, क्षमा KSHAMA. तर चला आता आम्ही जातोय ऑफ. तोपर्यंत अतुल दादा आणि भानुदास दादा सगळ्यांनी तुम्ही दोघांनी पण काळजी घ्या. आणि उद्या बरोबर दुपारी 1 ते 1:30 या दरम्यान मी कधी पण लाईव्ह येतोय, तुम्ही पण या आणि मला पण सहकार्य करा. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. काही टेन्शन असेल तर बाजूला टाका. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यामुळं चांगल्या पद्धतीने आपण जसं जगाल तसं चांगल्या पद्धतीने जगा. काही दुःख असतील तर विसरून जावा. आणि परत एकदा सगळ्यांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. डायरेक्ट आपण आता उद्या 1 ते 1:30 या दरम्यान कधी पण मी लाईव्ह येतोय, तर तुम्ही पण लाईव्हला या आणि मला सहकार्य करा. Thank you.